हाय फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे मिस्टर अँड Mrs ovhal. तर आज मी तुम्हाला दाखवत आहे झटकेपट अशी डाळ ढोकळी. तर त्यासाठी मी ही तुरीची डाळ आहे जी कुकरला चार शिट्ट्या लावून शिजवून घेतली आहे आणि त्याचबरोबर मी एका वाटीमध्ये शेंगदाणे टाकून डाळीसोबतच ठेवले होते, जेणेकरून ते पण शिजून निघतील. तुम्हाला सांगते, हे शेंगदाणे ह्या डाळ ढोकळीमध्ये इतकी अप्रतिम चव लाग लागते का तुम्ही पण पर कधीही कराल ना तर आवर्जून शेंगदाणे डाळ ढोकळीमध्ये टाकाल. तर आता आपण डाळ ढोकळीसाठी ही आपली पहिली स्टेप आहे की आपल्याला डाळ शिजवून घ्यायची आहे. आता मी पीठ मळून घेते. तर ढोकळीसाठी मी आता गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. जेवढ्या तुम्हाला चपात्या हव्या असतील त्या हिशोबाने तुम्ही पीठ घेऊ शकता. आता मी ह्यामध्ये सर्वात आधी थोडासा ओवा टाकते, जो हाताने चांगला चोळून घेते आणि मग ह्यामध्ये टाकते. आता मी ह्यामध्ये हळद टाकून घेते, थोडंसं धना पावडर, थोडंसं लाल तिखट, लाल तिखट किंवा घरचा मसाला जो काय असेल तुमच्याकडे, आणि चवीनुसार मीठ. आता ह्याला मी चांगलं मिक्स करते आणि ह्याचं कणिक मळून घेते, जसं आपण नॉर्मल चपात्यांना मळून घेतो तसंच. तर तुम्ही बघू शकता मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपण, आपण दोन मिनिटं पीठ थोडंसं बाजूला ठेवू आणि आपल्या डाळीला फोडणी देऊ. तर त्यासाठी मी टोप ठेवलाय गॅसवरती. आता ह्यामध्ये मी तेल घालून घेते, थोडीशी राई टाकायची ह्याच्यात, थोडं जिरं, आता कढीपत्ता टाकते, एक छोटासा कांदा कापलाय तो टाकूया. आता आपला कांदा थोडा लाल झालाय तर त्यामध्ये मी थोडीशी अद्रक लसूणची पेस्ट टाकते. आता ह्यामध्ये मी एक टोमॅटो टाकते.
आता चवीनुसार मीठ, थोडीशी हळद, धना पावडर, थोडासा गरम मसाला आणि लाल तिखट. आता ह्यामध्ये मी शिजवलेली डाळ टाकून घेते आणि ह्यामध्ये शेंगदाणे पण टाकून घेते. आता आपल्याला ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी पाणी टाकायचंय, कारण आपले जे चपातीचे आपण ढोकळी करून टाकणार आहे ते शिजण्यासाठी आपल्याला डाळ ही आधी पातळच लागेल, त्यामुळे आपण बऱ्यापैकी पाणी टाकून याला पातळ करून घेऊ. आता ह्यामध्ये मी थोडी कोथिंबीर टाकते. तर ह्यामध्ये मी थोडासा गुळाचा खडा टाकते. आता आपली डाळ उकळते तोपर्यंत आपण हे जे कणिक मळलं होतं त्याच्या आता मी चपात्या करून घेते आणि आपण शंकरपाळ्या जसं कापतो पातळ आणि बारीक, तर तशा प्रकारे मी ह्यांना कट करून घेते. तर तुम्ही बघू शकता मी चपाती बनवली आहे. आता आपण हिला कट करून घेऊ.
आता आपल्या डाळीला पण उकळी आली आहे. तर आता मी गॅस थोडासा कमी केलाय आणि त्यामध्ये मी ह्या अशा प्रकारे आपल्या चपाती ज्या आपण लाटून घेतलेली तिला कापून घेतलंय. तर मी हे आता डाळीमध्ये सोडते. आता ह्याला गुजरातमध्ये डाळ ढोकळी म्हणतात, महाराष्ट्रामध्ये वरण फळ म्हणतात. तर तुम्ही कोणत्या नावाने या पदार्थाला ओळखता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता ह्याला आपण चांगलं पंधरा वीस मिनिटं थोडं चपातीला शिजवून देऊ डाळीमध्ये. तर आता तुम्ही पाहू शकता आपली डाळ ढोकळी, आपली चपाती वगैरे व्यवस्थित शिजले, आपली डाळ ढोकळी तयार आहे. आता आपण ह्याला खाण्यासाठी सर्व करूया. तयार आहे आपली मस्त अशी डाळ ढोकळी. आता ह्यावरती मी थोडा कांदा टाकलेला आहे कापून, तुम्हाला हवं तर तुम्ही स्किप करू शकता, पण एकदा तुम्ही कांदा टाकून पण ट्राय करा, छान चव लागते अगदी. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you for watching.